तर गुड मॉर्निंग यूट्यूब फॅमिली, सगळ्यांना शुभ सकाळ. तर मी आता चाललेलो आहे कामाला. आता सकाळचे वाजलेले आहेत आठ. खूप जणांच्या कमेंट येत होत्या, भाऊजी तुम्ही काय काम करता, भाऊजी तुम्ही काय काम करता. बाहेर अर्चनाचं पाणी आलेलं आहे, अर्चना भरते पाणी. तर चला मी दाखवतो आज मी काय काम करणार आहे आणि मी कामाला चाललेलो आहे बाहेर. तर मी नक्कीच तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. आपला व्हिडिओ तुम्ही कंपल्सरी बघत राहा. तर तुम्हाला दाखवतो अर्चना भरते पाणी. अरे काय करते अर्चना, आलंय पाणी?
अहो पाणी आलंय बाहेर, जरा धुवून घेते, लय घाण झालंय.
हा
तर गुड मॉर्निंग युट्यूब फॅमिली, झाली का तुमची चाय पाणी? आमची चाय पाणी झालेली आहे, कारण तुमच्या दाजीला आज लवकर कामाला जायचंय, त्यासाठी आम्ही सगळे आज लवकर उठलो. तर घेते मी पटकन पाणी भरून आणि धुवून पण घेते, बाहेर लय घाण झालंय. पटापट सांगा आपला आजचा व्हिडिओ कसा आहे. दाजी तुम्हाला दाखवणार आहेत की आज ते काय काम करणार आहेत,
हो,
दाखवा आज.
आज सगळं दाखवतो मी काय काम करतोय, कशा सोसायटीमध्ये जातोय, कशा लाद्या वगैरे लावतोय, ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. कंपल्सरी तुम्ही आपला व्हिडिओ आज बघत राहा.
हो हो बघत राहा. आणि ज्यांची चाय पाणी नसन झाली त्यांनी पटापट चहा पाणी पिऊन घ्या, आमची चहा पाणी झालेली आहे.
तर चला भेटू आता कामावर गेल्यावर. सामान हे का असं सामान बिमान भरून बघा, रिक्षातून आपण सामान आता उतरलेलं आहे आणि आता चाललो आपण आपल्या कामावर. ते चालू आहे आपलं काम. इथं आहे आपलं सिमेंट आणि इकडे ही पूर्ण लावायची आहे आपल्याला अशी लादी, पूर्ण लादी लावायची आहे. इकडे ह्या लाद्या आलेल्या आहेत, इकडे पिवळी लादी आहे, इकडे लाल लादी आहे. हे पूर्ण लादी लावायचे आहेत आपल्याला. तर चला मी नक्कीच दाखवेन तुम्हाला लादी लावताना. बघा आपलं काम आता चालू झालं आहे. चंबर वगैरे वरती घेतात ते मी नक्कीच दाखवेन. मी लादी लावणार आहे, तुम्हाला दाखवतो मी लादी लावताना.
चालू आहे भुशावर पाणी टाकून आता मस्त मॅचिंग वगैरे करणार आहेत. इकडे मॅचिंग केले की मग मी लगेच लादी लावणार आहे. तर बघा मी लावतोय आता लाद्या. तर लाद्या लावताना म्हणजे कसं आहे, आता सोसायटीवाले बघायला येत होते ना, लादी नीट लावा, व्यवस्थित लावा, कारण की सोसायटीतलं कसं असतं माहिती आहे तुम्हाला सर्वांना. तर बरेच जण माझ्या पाठीमागं राहत होते. मी कॅमेरेवाल्याला सांगितलं, बाबा बाकीचे जण काय दाखवू नको कोणाला, फक्त मला आणि आपण लादी लावतो तिला दाखवायचे प्रयत्न कर. तर लादी कशी लावली ही तुम्ही कमेंट करून सांगा. आणि सर्वांचे खूप प्रश्न होते, भाऊजी तुम्ही काय काम करता, दाजी तुम्ही काय काम करता. त्यासाठी आपला हा आजचा व्हिडिओ आहे. नक्की सगळ्यांनी बघा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ कसा आहे नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि बघा मी लाद्या कशा लावल्यात, मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. मी लाद्या किती लावल्यात, कशा लावल्यात आणि कुठपर्यंत लावल्यात. आज दिवसभरात तर बघू शकता तुम्ही ह्या सगळं लाद्या आपण लावलेल्या आहेत. बघा आता एवढ्या लावल्यात. आता तुम्हाला पूर्ण व्हिडिओ आपण तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत राहा. अजून खूप मी लाद्या लावलेल्या आहेत. एका दिवसामध्ये जवळपास मी सातशे पीस हे बसवलेले आहेत. तुम्हाला नक्कीच मी दाखवायचे प्रयत्न करीन. बिगारी माझ्या मागं मला लाद्या वगैरे देत आहे, बघू शकताय. आणि तो सांगत आहे, डायरेक्शन देत आहे. बघा इकडं मॅचिंग चालू आहे. मॅचिंग करणारा एक मिस्त्री होता माझ्यासोबत.
आपण आलो पुढच्या साईडला. आता ही पुढची साईड बाहेर न्यायची लाद्या लावत लावत. तर आता बघत राहा किती लाद्या लावल्यात, मी तुम्हाला नक्कीच आता पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. आता इकडे थोड्या लाद्या लावल्या होत्या एका कोपऱ्यातल्या, त्या लावत आहे. आणि बघू शकता तुम्ही, ते एक जण माझ्या मागं तर होताच, तो सारखं बघत होता कशा लादी लागा रे मिस्त्री, कशी लादी लावता मिस्त्री. तर म्हटलं मला पहिल्या लाद्या लावू द्या, मग बघा. मग मी पूर्ण लाद्या लावलेल्या आहेत आणि मग तो बघून एकदम खुश झाला. तुम्हाला लाद्या लावलेल्या मी कशा वाटतात, कारण की तुमच्या खूप कमेंट होत्या, खूप जणांना वाटत होतं की मी काय काम करतो आणि सगळ्यांची उत्सुकता होती की बाबा काय काम करते तर आपण बघावा. तर हे खरंच मी हे असं काम करत आहे आणि तुम्हाला दाखवण्याचे प्रयत्न करीत आहे. तर आपला आजचा व्हिडिओ नक्की बघा, अर्चना ताईचे मिस्टर काय काम करते तुम्हाला आता हे व्हिडिओ बघून कळालंच असेल. तर कसा वाटला आपला आजचा हा व्हिडिओ, आणि याच्यामध्येच मी तुम्हाला दाखवतो की मी पूर्ण लाद्या कुठपर्यंत लावल्यात, कशा लावल्यात. लाद्या लाल पिवळी ह्या दोन आयटमच्या लाद्या होत्या. ह्या मागच्या भागातल्या थोड्या लाद्या लावल्या होत्या, त्या मागच्या भागातल्या थोड्या लाद्या लावतो आणि नक्कीच तुम्हाला किती लाद्या लावल्यात हे आता मी दाखवतो. तर इथल्या आपण ह्या दहा बारा लाद्या राहिलेल्या पटापट लावून घेऊ. आणि पिवळ्या लाल ह्याच आयटमच्या आम्ही लाद्या लावल्यात, लाईनशीर पिवळी लाईन, लाल लाईन, पिवळी लाईन, लाल लाईन ह्या अशा लाद्या लावलेल्या आहेत. तर कसा वाटला आपला व्हिडिओ तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला मी तुम्हाला दाखवतो मी कुठपर्यंत आणि किती लाद्या लावल्यात आज दिवसभरामध्ये.
एवढ्या लाद्या लावून झाल्यात आपल्या आज. हे बघा इकडं इथपर्यंत लावल्यात आणि इकडं इथपर्यंत अजून चालू आहेत लावायच्या, इकडं पण चालू आहेत.